आज आपण पाहणार आहोत शांत राहण्याचे काही फायदे. चला तर सुरू करूया. अनेक मानसशास्त्रज्ञ आत्मविश्वास वाढवण्यासाठी, एकाग्रता वाढवण्यासाठी, मनाची शांती आणि सकारात्मक विचार करण्यासाठी काही मिनिटे मौन बाळगण्याची शिफारस करतात. जेव्हा आपण काही काळ शांत असतो तेव्हा आपल्याला स्वतःशी बोलण्याची संधी मिळते. आपण ध्यान करतो, त्यामुळे आपले मन शांत होते आणि नवीन ऊर्जा मिळते. अनेकदा तणाव, चिंता आणि सतत बोलणे आणि आवाज यामुळे मेंदूच्या पेशी मरायला लागतात. अशा स्थितीत काही काळ शांत राहिल्याने आपल्या मेंदूतील पेशी पुन्हा निर्माण होतात आणि त्यांच्या पुनर्रचनेमुळे मेंदूची शक्ती वाढते. त्यामुळे आपली एकाग्रता वाढते आणि मन तीक्ष्ण होते. जेव्हा आपण दिवसभर दगदग करतो त्यामुळे आपण शांतपणे विचार करण्याची क्षमता गमावू लागतो. त्यामुळे आपली सर्जनशीलता संपुष्टात येऊ लागते. जेव्हा आपण काही काळ शांत राहतो तेव्हा आपल्या मनाची नवीन सर्जनशीलता उदयास येते. आपली विचार करण्याची, समजून घेण्याची आणि ऐकण्याची क्षमता वाढते आणि आपण काहीतरी नवीन करू शकतो. शांत राहिल्याने आपले मन सकारात्मक विचाराने भरते. जेव्हा आपण काही काळ स्वतःवर लक्ष केंद्रित करतो, मनाला बाह्य आवाजापासून दूर ठेवतो, तेव्हा आपण आपल्या सभोवतालच्या चांगल्या गोष्टी अधिक चांगल्या प्रकारे पाहू आणि समजून घेऊ शकतो. म्हणून काही काळ शांत राहून स्वतःला समजून घेणे, स्वतःमध्ये पाहणे आणि स्वतःबद्दल समजून घेणे हा उत्तम सराव आहे. मनाला शांत ठेवण्यासाठी अनेक लोक देवाचे नामस्मरण करतात. ते पण एक चांगला उपाय आहे. शांत राहणे तुम्हाला अनावश्यक बोलणे टाळण्यास मदत करते. त्यामुळे तुमचा वेळ वाचतो. शांत राहणे ही अशी शक्ती आहे ज्याच्या मदतीने तुम्ही न लढता समोरच्याचा पराभव करू शकता. धन्यवाद.